आज मी आहे सासरवाडीमध्ये वया. आज आडी आहे रुपालीच्या भाऊचा साखरपुडा आणि मला सर्दी झाली, त्याच्यामुळे आवाज जरा हा ऍडजस्ट करून घ्या. हे पहा आमचे मोठे साडू आहे, आत्ताच आले बरे पुण्याहून आणि हे चालले लागे आता संडासला आहे. पण अजून आम्ही
दहा वाजले नांग धुयेलनी आणि अकरा साखरपुडा आहे. दहा वाजले नांग धुयेलनी काय?
तर हे नवरदेवाचं घर आहे आपल्या मागे आणि नवरीचं घर इकडे मागे आहे लगेच आडल्या आडी. तर तिकडे काय तयारी चालू आहे आपण लगेच पाहून घेऊ जायच्या पहिलेच. बोरसाईल पोरग्या पहा इकडे नवरदेवाची बहीण पाहा लगेच चेंद्याला बसून गेली. हा आता गौरीचं आगमन झालं आहे आपल्या इकडे, भेटू आता तयारी केलं. आपले सबस्क्रायबर मंडळी आपल्याला भेटली अडी. हाय करा रे. अरे हाय करा, हाय हाय हाय. हे पहा इकडे सात्विकची तयारी चालू आहे. आता आमची तयारी झाली आहे, कपडे बदलून झाले आहे. आता तिकडे गावातच जायचं साखरपुड्याला. आता आपण गावात साखरपुडा आहे, आता आपण डायरेक्ट भेटू मांडवा. आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटले आहे, यांचं बी चॅनल आहे सॉंगचं, मागे आपण प्रमोशन केलं असेल ते पाहिलं असेल ते. संपन्न झाला आहे. आम्ही आता वहिनीसाठी वेट करतो. साखरपुडा आता संपन्न झाला आहे. नवरदेवाचं नाव होतं वैभव आणि नवरीचं नाव होतं निकिता. तर तुम्हाला बघायचं पहा हिच्या भाऊचा साखरपुडा आहे म्हणजे चालली मी आता. खरं चालली का बरं?
झालं ना रे काम.
नाही बाप्पा.
साखरपुडा संपून आता आम्ही परत आलो घरी आणि आता परत जेवण करायला जाऊ तरी साखरपुडा ठिकाणी. तर साखरपुडा आता संपन्न झाला आहे, जेवण वगैरे झाले सगळ्याचे आणि आता <laughs> तिचं जेवण बाकी आहे पण गौरीचं झालं आहे.
आमच्या बाकी ना अजून आम्ही.
आता ते जाते तिच्या घरी.
बाय.
चला आपण तिला आता वाटी लावू. वाटी आणली का तुला?
नाही.
आणि हा आमचा भासा आहे, हा इथला आगाऊ आहे, इथला आगाऊ आहे, याच्यासारख्या जगात एक बी नाही रे.
इथला आगाऊ याच्यासारख्या जगात एक बी नशी.
खरी गोड आहे की नाही?
मैं गोये.
त्या दिवसभरचा धोक्यामध्ये होता. इथं काय झालं इकडे, साखरपुडा झाला का गुळपुडा झाला काहीच माहिती.
साखरपुडा लवकर झाला.
आता आम्ही चालले नवरदेव नवरीचे फोटो काढायला तडी दोन घंटे झाले, काय करताय पाहू. आणि आम्ही आले भात घ्यायले. हे जे मागे दिसतंय नवरीचं घर आहे. या गावाची अशी पद्धत आहे की बुवा हा भात पुरा इशीपर्यंत पोहोचून देता. तर ते आता सगळे चालले मंडळी. हे बा हे बा हे सगळे चालले पोते भांड्याचे घेऊन सन. हे बा सगळ्या सारख्या अंगणवाडीच्या सेविका, या सगळ्यांना शाळेत एकूण गिफ्ट भेटल्या एक सारख्या, एकाच कंपनीचा माल आहे पुरा.
कोणी दुबई आहे, कोणी बंबई आहे.
एकवीसशे रुपये मागणी केली. आता भाऊ किती होता बरं, किती डील फायनल होते भाऊ आता?
काय किती ए शोभराला का तुम्हाला पोराचा मान ठेवणं पडेल तुम्हाला, असं कसं काय?
बंडल किती का मला
पाचशे पाचशे मग शंभर नाही
मोज आता मोज
दुसरे बी नाही.
पहा बा आता. नाही हो बाबा, असं कसं?
पाचशे नाही हो, इतके नाही
ए पाचशे
नाही कॅन्सल.
अरे तिरकट बनवणं करू तीनशे रुपये कधी अरे किती जण आम्ही पाचशे रुपये
दोनशे
अजून
अरे पाचशे दे.
बस
ते नाही
बस बस बस
ते नाही व्यवहार पाच समय.
पाचशे रुपयात पडला ना.
अरे हे राहिले अजून ते शिदोरी होती हा भात आहे.
राहतो राहू द्या आता म्हणा, एवढ्यात भागून नाही म्हणा आमचं.
अरे आता पकडा आता. हा मेन आहे.
आम्ही गाड्या सांगितल्या नाही पाचशे रुपयासाठी, दोनशे रुपयासाठी, इथं पाचशे रुपये गेले भातासाठी.
पहा इकडे अंशिका कशी जपली आहे. साखरपुडा कुठे आला इले बी समजलं नाही काहीच. हा ठेवलाय आणि सगळ्यात पहिले चहा आहे ना, पेना लावलाय.
पाचशे गेले पण डब्बा खतरनाक आला, नान पुरा गेला.
हा किती डबे पाहू.
चाळीस पन्नास डबे येऊन गेले पाचशे रुपयात.
हे नवरीचे बाप आहे आणि हे नवत्याचे पाहुणा. याच्या हाती भांडे घासायचा मान होता. कपचे डब्बे घरी लावून दिले ते, पण लक्षात आला आमच्या, नाही तर पचले होते ते, म्हणून आणून दिले. सगळ्याला मजा येते पण या- एकाच पोऱ्याला बोर मारते याडी सगळं. खरंय बोर झाला का तू?